मावळमध्ये राजकीय भूकंप, अजित पवारांना जोरदार धक्का, बापू भेगडेसह शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादीला रामराम. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला पुण्यातील मावळमध्ये मोठा धक्का बसलेला आहे. बापू भेगडे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला रामराम ठोकला आहे. सोमवारी सर्व कार्यकर्ते बापू भेगडेसोबत भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सर्वांचा पक्षप्रवेश होणार आहे. विधानसभा निवडणुकीत तिकीट न मिळाल्यामुळे बापू भेगडे नाराज होते. त्यांनी पक्ष अपक्ष निवडणूक लढवली होती. आता त्यांनी भाजपमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे. बापू भेगडे यांच्या प्रवेशामुळे भाजपची मावळमध्ये ताकद वाढली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सुनील शेळके यांच्या कार्यपद्धतीवर नाराज बापू भेगडे यांना मावळमधील भाजप नेत्यांनी विधानसभेला पाठिंबा दिला होता. त्यामुळे मावळातील भाजपही बापू भेगडे यांच्यासोबत होता. आता अखेर राष्ट्रवादीचे शेकडो पदाधिकाऱ्यांनी घड्याळ सोडून सोमवारी कमळ हातात घेणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तोंडावर हा राष्ट्रवादीला मोठा धक्का मानला जातोय. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.